नमस्कार, मी किशोर धारगळकर आणि आपण पाहता Dargalkar Media Network. मित्रांनो, तुम्हा सर्वांचं अभिनंदन. महाराष्ट्राला ज्याची गरज होती ते सरकार महायुतीचं आलेलं आहे. गरज अशा करता म्हणतो मी की तुम्ही पाहिलं असेल की निकाल काय आलेले आहे. महायुतीने पूर्णपणे स्वीप करून टाकलेलं आहे. लँडस्लाईड विक्ट्री ज्याला आपण म्हणतो, अभूतपूर्व असा विजय महायुतीने मिळवलेला आहे आणि हे लोकांच्या मनात आहे म्हणूनच झालेलं आहे. महाराष्ट्राच्या लोकांच्या मनात आहे म्हणून झालेलं आहे, म्हणून तुमचं अभिनंदन. आता मित्रांनो, ही जी काही हा जो काही विजय मिळालेला आहे त्याला अनेक कंगोरे आहेत, अनेक बाजू आहेत आणि त्या आपण हळूहळू एक एक करून डिस्कस करू. पण आज मला एका विशेष मुद्द्यावरती बोलायचं आहे की हा जो विजय मिळालेला आहे त्याच्यामागे नेमकं कोण आहे, म्हणजे लाडक्या बहिणी आहेत, त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षाचं जे काही एक इलेक्शन मॅनेजमेंट करायची जी पद्धत आहे ती आहे, त्यांची संघटना आहेत, त्याच्यातले लोकं आहेत, नेते मंडळी आहेत, अनेक गोष्टी आहेत. पण मला असं वाटतं की आज आपण एकाच मुद्द्याची चर्चा करूया आणि ती चर्चा अशी आहे की हा जो विजय मिळालेला आहे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीला, तो विजय जो आहे मित्रांनो तो अशामुळे मिळालेला आहे की महाविकास आघाडी आणि त्याच्यातले जे तीन पक्ष आहेत, उबाठा, काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी गट जो आहे तो, यांनी कमालीचं म्हणजे एक्स्ट्रीमला जाऊन जे मुस्लिमांचं लांगूलचालन केलं, त्याच्यामुळे कुठेतरी म्हणजे बटोगे तो कटोगे, एक है सेफ है, ह्या सगळ्या घोषणा आहेतच. पण गेल्या काही महिन्यांपासनं लोक बघत होते की महाराष्ट्रात काय काय घडतं आहे. औरंगजेबच्या समाधीवरती जात आहेत लोक काही पक्षातली, त्याच्यानंतर वक्फ बोर्डच्या बाबतीमध्ये मुस्लिमांच्या बाजूने बोलणारी जी मंडळी कालपर्यंत हिंदुत्ववादी होती ती कशी बोलत आहेत, त्याच्यानंतर मुस्लिमांना कशा कशा प्रकारची प्रलोभनं दाखवली जात आहेत, त्यांच्या मागण्या कशा मान्य केल्या जात आहेत आणि त्याच्याकरता बाहेरनं काही मौलाना किंवा मुफ्ती जे आहेत ते येऊन कसे इथे भडकवत आहेत मुसलमानांना, हे सगळं जे आहे ते मराठी माणूस आणि हिंदू बांधव हे सगळं बघत होता हे सगळं तो, आणि त्याला हे कुठेतरी खुपत होतं. आणि इतर अनेकही गोष्टी आहेत. टिपू सुलतान च्या बाबतीमध्येही असेल की त्याचं उदात्तीकरण होणं आणि इतर अनेक गोष्टी आहेत, अनेक गोष्टी घडत होत्या देशामध्ये ज्याच्यामुळे अस्वस्थता होती हिंदूंच्या मनामध्ये की कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये मुस्लिम जनमानस आहे ते आपल्यावरती हावी होईल. आणि मग योगींनी जो नारा दिला बटोगे तो कटोगे, जो पहिला नारा होता या संदर्भातला, त्याच्यानंतर मोदीजींनी जो नारा दिला एक है तो सेफ है, हा नारा आणि ह्या घोषणा मित्रांनो कुठेतरी झिरपत गेल्या खालीपर्यंत हिंदू समाजामध्ये, अतिशय खालतीपर्यंत. म्हणजे महिलांनीही ती भाषा बोलायला सुरुवात केली की नाही, ह्यावेळी आम्हाला हिंदू म्हणून एक व्हायचं आहे. आणि याच्यामध्ये बरेच <coughs> साधू संत जे आहेत त्यांचाही वाटा भरपूर आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचाही आहेच, निश्चित आहे आणि तो नेहमी असतो. पण ह्यावेळी पहिल्यांदा जे साधू संत आहेत ठिकठिकाणाचे त्यांनी आवाहन केलं, ते फार उघडपणे समोर आले नसतील पण छोट्या छोट्या गटामध्ये कुठेतरी त्यांनी सुद्धा ही चर्चा घडवून आणली आणि हिंदूंना एक चेतवलं की आता जर तुम्ही जागा झालं नाहीत तर तुमचं काही खरं नाही. आणि असं होत असताना मला असं वाटतं मित्रांनो की ह्याला एक दुसरी बाजू आहे आणि ती दुसरी बाजू अशी आहे की दुर्दैवाने म्हणजे जो मुस्लिम समाज आहे त्याला हे का कळत नाही आहे की अशा रीतीने त्याला भडकवून त्याला एका बाजूला केलं जात आहे, त्याला मेनस्ट्रीम जो गाभा आहे देशाचा त्याच्यापासून त्याला बाजूला काढलं जात आहे. प्रत्येक वेळी आपण बघाल तर कुठल्याही क्षेत्रातला मुस्लिम असो त्याला ही शिकवण दिली जाते की विक्टीम कार्ड खेळायचं तुम्ही, की आमच्यावरती अन्याय होतो आहे. असा अन्याय खरा होतोय का ह्याचा शोध मुस्लिमांमधले जे काही शिक्षित लोक आहेत, ज्यांना इच्छा आहे की बाबा हिंदू आणि मुसलमान जे आहेत ह्यांनी एकत्रपणे एकत्र राहावं, देशाला पुढे घेऊन जावं, महाराष्ट्राला पुढे घेऊन जावं, अशी जी मंडळी आहेत ती कुठे आहेत? ती निश्चित असणार समाजामध्ये, पण त्यांना पुढे यायला का भीती वाटते? का मुफ्ती आणि मौलाना जे एक्स्ट्रीम किंवा काही नेते ओवैसी सारखे जे एक्स्ट्रीम भाषा वापरतात त्याला हा समाज का बळी पडतो? आणि तो समाज जर बळी पडला नसता अशा रीतीने, त्यांनीही सामंजस्याची भूमिका घेतली असती, हिंदूंबरोबर आपल्याला राहायचं आहे तर आपण <coughs> सर तनसे जुदा वगैरे वगैरे बोलायचं नाही. त्याच्यापेक्षा एक वेगळा अँगल मला याच्यामध्ये असं दिसतोय मित्रांनो की महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक रोहिंग्या किंवा बांगलादेशी मुसलमान येऊन राहतायत किंवा त्यांना फर्जी आधार कार्ड वगैरे मिळवून देण्यामध्ये काही राजकीय पक्षांच्या भूमिका आहेत वगैरे वगैरे आपण ऐकतो. पण मला हे विचारायचं आहे इथल्या मुसलमानांना, भारतीय मुसलमानांना जे आमचे आहेत, की ही जी मंडळी जेव्हा येतात तर ती काय एकदम जाऊन हिंदू विभागामध्ये राहायला जात नाही ना, हिंदू बाहुल्य विभागात राहायला जात नाही, ती आधी कुठेतरी ह्या मुस्लिम विभागामध्ये आपला आसरा शोधतात. अशा वेळी जो राष्ट्रीयत्व मानणारा आहे किंवा देशावर प्रेम करणारा जो मुसलमान आहे त्यालाही हे कळत असेल की बाबा हा कुठून तरी बाहेरच्या देशातून आलेला आहे, बांगलादेशमधून आलेला आहे, रोहिंग्या आहे. तर अशा वेळी मुसलमान समाज जो इथला आहे, जो आमचा आहे, जो भारतीय मुसलमान आहे, जो मराठी मुसलमान आहे, त्यांनी पुढे येऊन हे सांगायला सरकारला काय हरकत आहे की हे बघा, हे बाहेरचे लोक येऊन वातावरण खराब करतायत, हे सांगायला हवं ना त्यांनी. ते का सांगत नाही आहे? त्यांना कुठली भीती वाटते? आणि जर तशी भीती वाटत असेल, तसा दबाव त्यांच्यावरती असेल, तर मला असं वाटतं आता सरकार जे येणार आहे किंवा येते आहे किंवा आलेलं आहे, हिंदुत्ववादी सरकार ज्याला आपण म्हणतो, त्यांनी याची नोंद घ्यावी की असं जर कोणाला घाबरवण्यात येत असेल तर त्याचा नेमका इलाज हा सरकारने करायला हवा. आणि राष्ट्रवादी जे मुसलमान आहेत, भारतीय मुसलमान आहेत, त्यांचा आवाज बुलंद करायला हवा या बाबतीमध्ये, की जर तुम्हाला अशी कोण व्यक्ती दिसली तुमच्या विभागामध्ये, तुमच्या परिसरामध्ये, की जी ह्या देशाची नाही आहे, तर तुम्ही पुढे या आणि सांगा सरकारला की हे चुकीचा माणूस इथे आलेला आहे. त्याच्यामुळे त्यांचीही प्रतिमा सुधारेल, त्यांनाही एक हिंदूंबरोबर त्यांना एक चांगलं नातं ठेवून ह्या देशाला किंवा महाराष्ट्राला पुढे घेऊन जायचं आहे, त्याच्यात त्यांची भूमिका असू शकेल. कारण आज जर तुम्ही बघितलं महाराष्ट्रामध्ये सुद्धा 12% मुसलमान बांधव आहेत, ह्यांना काय एकदम आपण उचलून बाहेर नाही फेकू शकत. तर त्यांना ह्या गोष्टीची जाणीव करून देणं आणि ती जाणीव करून देत असताना सरकारने त्यांच्या पाठीशी उभं राहणं की बाबा तुम्ही हिमतीने पुढे या आणि आम्हाला सांगा, आम्ही त्याच्यावरती इलाज करू, हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. येणाऱ्या सरकारने, जे सरकार येणार आहे त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवावी की इथला जो मुसलमान आहे, आमचा भारतीय मुसलमान आहे, त्याला बळ देण्याची गरज आहे मित्रांनो. कुठेतरी त्याच्या मनामध्ये जर काही भीती असेल तर ती काढण्याची गरज आहे आणि हे शक्य आहे. आणि अशावेळी ही भीती काढून जेव्हा तुम्ही त्याला मेनस्ट्रीममध्ये आणाल, मुख्य प्रवाहात जेव्हा आणाल, तर मला असं वाटतं ह्या ज्या काही घटना घडत आहेत ठिकठिकाणी, सरतनसे जुदा किंवा छोटीशी गोष्ट झाली की संपूर्ण मुस्लिम समाज रस्त्यावरती उतरणं वगैरे वगैरे ज्या घटना होत आहेत त्या मला वाटते कमी होऊ शकतात. तर त्याच्यामुळे जे महाविकास आघाडीतले पक्ष आहेत ते याच्यातनं काय शिकतील मला माहिती नाही. त्यांनी खरं त्यांनीही शिकायला हवं की टोकाचा अनुनय त्यांनी कोणाचा करू नये, पण त्याबरोबर मुस्लिम बांधवांनीही शिकण्याची गरज आहे की आता बस झालं, कुठल्याही राजकीय पक्षाने सांगितलं म्हणून आम्ही त्यांच्या पावलावरती चालणार नाही, कुठल्याही मुल्ला मौलवीने आम्हाला भडकवलं तर आम्ही भडकणार नाही. तर आम्हीसुद्धा या देशाचे नागरिक म्हणून आमची जबाबदारी पार पाडू. आम्हाला समाजामध्ये काही चुकीचं वाटलं असेल तर ते आम्ही बेधडकपणे आणि निर्भयपणे समोर आणू. असा जेव्हा प्रकार होईल ना मित्रांनो, तर तेव्हा निश्चितपणे महाराष्ट्र आणि पर्यायाने आपला देश हा बराच पुढे जाऊ शकेल असं मला वाटतं. या सगळ्या निकालाच्या निमित्ताने ह्याचं जे एक अंग आहे किंवा एक अँगल आहे त्याच्याविषयी आज आपण थोडीफार चर्चा केलेली आहे. आपण इतर अँगल जे आहेत, लाडकी बहीण वगैरे वगैरे, त्याच्या बाबतीमध्ये येणाऱ्या काळात बोलूच. आज इथेच थांबतो. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.